दत्त जयंतीनिमित्त आज मी नाथबाबाच्या अभंगावर चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. धरी अवतार विश्वतारावयाम अत्रीची अनुसया गरोदर, ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी, शुक्ल पक्ष दिनी पूर्णतिथी, तिथी पौर्णिमा मास मार्गशीर्ष, गुरु तो वारस उत्सव काळ, एका जनार्दनी पूर्णावतार, निर्गुण निराकार आकारले, ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी, शुक्ल पक्ष दिनी पूर्णतिथी. प्रथम मी संत श्रेष्ठ नाथबाबाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून अत्री मुनी आणि माता अनुसयाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, धरी अवतार विश्वतारावया अत्रीची अनुसया गरोदर. एकनाथ महाराज त्यांच्या अभंगामधून म्हणतात अत्रीची अनुसया गरोदर. कारण दत्तात्रेयाची कथा अनेक जणांनी भिन्न भिन्न सांगितलेली आहे. आता ही भिन्न भिन्न आपल्या जीवनामध्ये ऐकून आपल्या मनामध्ये द्वेष निर्माण होतो किंवा आपल्या मनामध्ये कारण भ्रम निर्माण होतो. कारण हे सांगता ह्यांचं खरं का त्यांचं खरं, त्यांचं खरं का ह्यांचं खरं. मात्र मी सर्वांचा अभ्यास केलेला आहे किंवा रामायणामध्ये सत्ययुगामध्ये सुद्धा रामायणामध्ये यांची कथा आलेली आहे. कारण अनुसया मातेला, कारण माता सीता आणि श्रीराम प्रभू वनवासामध्ये असताना भेटायला गेले होते आणि त्यावेळेस श्रीराम प्रभूंनी सांगितलं होतं की महान पतिव्रता अनुसया माता आहे, तिला तू तुझ्या जीवनामध्ये जास्त बोलू नको, त्यांचंच उपदेश तू ऐक. पतिव्रता धर्म म्हणजे काय, सती कशी असते, सतीचं आचरण कसं असतं, त्यांच्याकडून शिकून घे, ते महान आहेत. मग त्यावेळेस सीता माता त्यांना उपदेश, सीता मातेला उपदेश केलेला आहे अनुसया मातेने, पतिव्रता धर्माचं कसं पालन केलं पाहिजे. कारण श्रेष्ठ पतिव्रता कुणाला म्हटलं जातं. आणि त्यावेळी सीतेला काही भेट दिलेली, एक साडी दिलेली होती. ती साडी अंगावर घातल्यानंतर ती साडी कधी मलिनच होत नव्हती. का दिली असेल? कारण पुढं सीता मातेचं रावण कारण तिच्या जीवनामध्ये वेश धारण करून अपहरण करणार आहे. अशोक वनामध्ये 6 महिने दिवस सीता मातेला राहावं लागलं. ही साडी होती म्हणून या साडीला, कारण ती मलिनच न होणारी अशी साडी अनुसया मातेनं तिच्या जीवनामध्ये कारण सीता मातेला दिली होती. म्हणून या दोघांची महान कथा आहे, महान कहाणी आहे. कारण ऋषी अत्री मुनी आणि अनुसया माता या दोघाला पुत्र नव्हता आणि पुत्र प्राप्तीसाठी त्यांनी वृक्ष कुल पर्वतावर अशी घोर अशी तपश्चर्या केली. त्यांच्या तपाने सारे त्रिभुवन पोळून निघाले. त्या दोघाच्या प्रखर तपाने ब्रह्म, विष्णू, महेश प्रसन्न झाले, प्रगट झाले आणि तुम्ही एवढं कठोर असं तपश्चर्या केलेली आहे, काय फळ पाहिजे, काय वरदान पाहिजे ते मागा असं म्हटल्यावर या दोघा नवरा बायकोने सांगितलं, दुसरं काही नको प्रभू, तुम्ही तिघही जण माझ्या पोटाला यावं, अनुसया मातेच्या पोटाला यावं, तुम्ही आमचा पुत्र म्हणून आमच्या पोटाला यावं अशी मागणी त्यांनी केल्यानंतर तिन्ही देवांनी तथास्तु म्हटलेले आहेत. म्हणून यांची कथा किती जरी भिन्न असली तरी मूळ गाभा हाच आहे. म्हणून अत्री मुनींनी त्यांच्या जीवनामध्ये जो वरदान भगवंतानं त्यांना दिलेला आहे, म्हणून ब्रह्मापासून सोम म्हणजे चंद्र, विष्णूपासून दत्त आणि शिवापासून दुर्वास अशी त्रिमूर्ती तिघजणाचा अंश अनुसयाच्या पोटामध्ये तो गर्भाला वाढलेला आहे. 9 महिने 9 दिवस राहून आज दिनांक 4/12/2025 वार गुरुवार, मार्गशीर्ष पौर्णिमा, मृगशीर्ष नक्षत्र असताना काही जण म्हणतात प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळी, काही संध्याकाळी म्हणजे 6:35ला, काही जण दुपारा 12:35ला म्हणतात. हे मतमतांतर चालूच असतात, याच्याबद्दल काही महत्त्व द्यायचं नाही. काही जण 6:35ला काय करतात, काही जण दत्त जयंती दुपारा 12:30 वाजता करतात. म्हणून दत्त हा आनंदाकडे घेऊन जाणारा एक महान देव आहे. कारण ओमकार ज्याच्याबद्दल बोलतो त्याची प्राप्ती करून देणारी देवता म्हणजे दत्त. ही जगाची उत्पत्ती, स्थिती, लय या चक्रातून तुम्हाला जर सुटका करून घ्यायची असेल तर भगवान दत्तात्रयाची भक्ती करावी, नक्की तुम्हाला त्याच्यापासून ते सुटका करून देतील. तुमच्या भक्ताच्या बुद्धीला प्रेरणा देणारी देवता म्हणजे, कारण त्रिमूर्ती दत्त आहेत. सच्चिदानंद सुखाची तुम्हाला प्राप्ती करून घेणारे देणारे देवता त्रिमूर्ती दत्त आहेत. म्हणून त्यांची पुराणानुसार कथा अशी आहे. कारण अत्री मुनी आणि त्यांची पत्नी अनुसया ही महान पतिव्रता आणि साध्वी होती. त्यांच्या आश्रमामध्ये पतीच्या सानिध्यामध्ये राहून पतीची उत्तम अशी सेवा करायची आणि अनेक पतीची सेवा करीत असताना आश्रमामध्ये प्रत्येक येणाऱ्या अतिथीचं मोठ्या प्रेमाने आदराने ते स्वागत करायचे दोघं नवरा बायको. आणि आलेल्या अतिथीला आश्रमामधून कधीच कुणी उपाशी गेलेला नाही, कधीच कोणाला रिक्त हातानं त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी पाठविलेलं नाही. हा त्यांचे संस्कार त्यांच्या जीवनामध्ये. आणि हे पाहून या त्रिभुवनामध्ये त्यांची कीर्ती वाढू लागलेली होती. सूर्यसुद्धा कारण अनुसयाच्या तेजाला पाहून तो शीतल होत होता. कारण का, तिच्या शापाने तिनं जर शाप दिला, देवलोक पंचमहाभूते अनुसयाच्या कारण तपाच्या बळामुळं भेट होते. जर तिच्या मुखावाट शब्द गेले, तिनं जर शाप दिला तर त्याचे परिणाम आपल्या जीवनामध्ये भोगावे लागतील. म्हणून हे तिन्ही लोकांमध्ये ह्या अनुसया मातेची कीर्ती गाजत होती. मग अनुसया मातेचा त्या काळामध्ये भगवंत परीक्षा घेतच असतो. दुष्काळ पडला, लोकाला पाणी मिळणार, अन्न मिळणार. मग ह्या आमच्या आश्रमामध्ये लोक येऊ लागले, तिथं अन्न बी मिळालं, पाणी बी मिळालं. मग अनुसया मातेनं काय केलं, स्वतःच्या तपाच्या बळावर सकाळात साळ पेरायची आणि दुपारात तर तिचा भात व्हायचा. म्हणजे ती साळ निसवून ती पूर्ण तिची रास करून दुपारात तांदूळ करून लोकाला जीव घालायची आणि दुपारात साळ पेरलेली संध्याकाळी लोकाला भोजन खाऊ घालायची. अशी कीर्ती तिची तिन्ही लोकांमध्ये गाजू लागलेली आहे, वाढू लागलेली आहे. ही वार्ता नारदाच्या कानावर गेली. आता नारदाच्या कानावर गेल्यानंतर नारद तिथं प्रत्यक्ष आलेले आहेत. नारद ही सामान्य नाहीत, भगवान नारायणाचे प्रिय भक्त असणारे, त्यांनाही भाकीत आधीच माहीत होतं. तिन्ही देवानी ह्याला वरदान दिलेलं आहे म्हणून नारदाला आधीच ज्ञान होतं. मग नारद मुनींनी काय केले, आता कळ लावल्याशिवाय भाग नाही म्हणून त्यांनी वैकुंठाला जाऊन लक्ष्मी मातेला, विष्णूच्या पत्नीला सांगितलं की तुमच्यापेक्षा महान पतिव्रता असणारी अनुसया या कलियुगामध्ये, कारण मृत्यू लोकामध्ये तिची कीर्ती एवढी वाढत आहे, तिच्यासारखी महान पतिव्रताच नाही, तिच्यासारखी दानशूर नाही, असं चाड्या सांगितल्यामुळं आता त्या कुणाच्याही मनामध्ये द्वेष निर्माण होतो, मत्सर निर्माण होतो. मग असा मत्सर लक्ष्मीच्या मनामध्ये निर्माण केला. मग भगवान शंकर यांची पत्नी पार्वतीला जाऊन तेच घरानं सांगितलं, तिच्या मनामध्ये मत्सर निर्माण केला.
ब्रह्मदेव लोकामध्ये जाऊन, कारण ब्रह्मदेवाची पत्नी सरस्वतीला तेच सांगितलं, तिच्या मनामध्ये मत्सर निर्माण केला. या तिन्ही देवाच्या पत्नीच्या मनामध्ये मत्सर निर्माण करायचं काम नारद मुनीनं पूर्ण केलं. मग ह्या तिन्ही पत्न्या त्यांनी काय केलं, आपले देव घरी आल्यानंतर ही सर्व हकीकत सांगितली की अनुसया माता म्हण या मृत्यूलोकामध्ये तिची थोरवी एवढं आहे, वर्चस्व एवढं आहे, सकाळा साळ पेरते, दुपारा जीव घालते, दुपारा पेरते, संध्याकाळी जीव घालते, अशी महान पतिव्रता म्हणून नारद मुनींनी सांगितलं. आमच्यापेक्षा श्रेष्ठ आहे का म्हणले ती. हे आता देवलोक म्हणले तुमच्यापेक्षा कशी श्रेष्ठ असू शकते म्हणले, तुम्ही देवपत्नी आहात म्हणले, आणि ती कुठं सामान्य जीव आहे, मनुष्य आहे म्हणले, मनुष्य कुठं तुमच्यापेक्षा श्रेष्ठ असतो का? असं क्रोधित झाले देव. त्यांच्याही जीवनामध्ये आक्षण केली, त्यांनी आधीच वर दिलेला होता. पुढे काय घडणार आहे हे सर्व बाकीत ब्रह्म विष्णू महेश यांना होतो. म्हणजे ठीक आहे म्हणले, आता तुम्ही म्हणताव ना, तिचं सत्व हरण करून घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही म्हणले. आता जातो म्हणले मृत्यू लोकामध्ये, त्या अनुसयाच्या आश्रमामध्ये जातो, तिचं सत्व हरण करूनच येतो, तरच महागारी येतो, नाहीतर आम्ही येणारच नाही असं म्हणलं. यांनाही वाटलं जावा तुम्ही तिचं सत्व हरण करून या. मग हे तिन्ही देव ब्रह्म विष्णू महेश ब्राह्मणाचं सुंदर असं रूप धारण केलेलं आहे. अंगावर शुभ्र असे पांढरे शुभ्र कपडे घेतलेले आहेत, हातामध्ये कमंडूल घेतलेले आहेत आणि दुपारची वेळ आहे. अत्री मुनीच्या आश्रमामध्ये हे तीन ब्राह्मण वेश धारण करून आलेले आहेत. आलेल्यानंतर आता अनुसया माता, कारण आधीच भगवंताची भक्त, पुन्हा तिच्या आश्रमामध्ये येणाऱ्या अतिथीचं श्रद्धेने तिच्या जीवनामध्ये स्वागत करायचं. हे ब्राह्मण पाहून तिचे चरण, या तिघाचे चरण धुतलेले आहेत, चरणाची पाद्यपूजा केलेली आहे, त्या पाद्यपूजेचं पाणी प्राशन केलेलं आहे आणि मग बसायला त्यांना आसन दिलं. आसने बैसता सत्वर मनती सुधा लागली फार, नग्न होवनी निर्धार इच्छा भोजन देईजे. आता त्यांना बसाय आसन दिलं आणि त्यांची पूजा केली आणि पूजा केल्यानंतर त्यांनी काय मागावं? त्या आसनावर बसल्यानंतर त्यांनी म्हणले आम्हाला भूक लागलेली आहे, मात्र तू काय कर, तू सुंदर आहेस आणि सुंदर असल्यामुळे आम्हाला काय कर, भूक लागलेली आहे, तुझं सौंदर्य पाहून आम्ही आमच्या जीवनामध्ये मोहित झालेलो आहोत, तर आम्हाला तू काय कर, नग्न होऊन भोजन खाऊ घाल, आम्हाला इच्छा भोजन हवं आहे. हे शब्द ऐकताच, कारण अनुसयाच्या अंतकरणामध्ये दचकन एकदम तिला वाटलं काय मागणी मागतात. मग तिनं डोळे झाकले, आपली ही परीक्षा घेत आहेत.
आपली पतिधर्मा आपण आपलं पालन करतो का नाही, अथवा सत्व परीक्षा घेत आहेत. म्हणून आता परीक्षेमध्ये तर उत्तीर्ण झाला पाहिजे, अतिथी तर आपल्या दारामधून उपाशी न गेला पाहिजे, त्याचंही पाप लागल. आणि पतिव्रता धर्माचंही पालन केलं पाहिजे, कारण पतिव्रता स्त्री कुणासमोर आपलं अंग उघडं करू शकत नाही. आता ही कसं करायचं? मग तिनं डोळे बंद केले आणि आपल्या पतीचं ध्यान केलं. पती घरामध्येच होते आणि ते भगवंताचं ध्यान त्यांच्या जीवनामध्ये समोर घरामधल्या देवामध्ये बसून ते करीत होते. आणि मग त्यांनी म्हणले, काय कुणाचं ध्यान करायलीस? म्हणजे नाही, माझ्या पतीची आज्ञा घेतो, आम्हाला भूक लागलेली आहे. नाही म्हणले, आलेच मी, माझे पती मध्येच आहेत, घरामध्येच आहेत, कारण पूजा करून ते भगवंताचं ध्यान करीत आहेत, भूक लागलेली आहे, चटकन विचारून ये. हे तिघंजण असं मुरळ आले. मग तिने म्हणले, काही एक सेकंदात तुम्हाला मी जीव घालते, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला माझ्या दारामधून उपाशी पाठवीत नाही. असं म्हणल्यावर मग तिने गेली आणि कोणतरी असावे म्हणून ती पतीला सर्व हकीकत सांगितली. आता पती हे समाधी अवस्थेमध्ये होते, हे सर्व त्यांनी ऐकलं आणि त्यांना लक्षामध्ये आलं, पाहिलं तर कोण आलेले आहेत, त्यांना लक्षामध्ये आलं ब्रह्म विष्णू महेश आपल्या पत्नीची, कारण ते परीक्षा घेण्यासाठी आले आहेत, सत्व हरण करण्यासाठी आलेले आहेत. जवळच कमंडूल होतं, कमंडूलमध्ये हात घातला आणि पत्नीला सांगितलं, हे काय कर, पाणी घे, त्यांच्या अंगावर शिपड आणि त्यांना इच्छा भोजन दे. असं सांगितल्यानंतर आता ती पतिव्रता स्त्री असल्यामुळे ते कमंडूल घेतलं, ती बाहेर आली आणि या तीन बालकावर ते पाणी हातानं शिपडलं. शिपडल्याबरोबर एक महिन्याचे ते बालक झालेले आहेत. कोमल असे एक महिन्याचं बालक मोठमोठ्यानं ते रडायलेले आहेत. रडाय चालू झाल्यानंतर हिचा मातृभाव किंवा हिला पाहणा फुटला आणि पाहणा फुटलून तिन्ही बाळाला स्तनपान, कारण तिच्या जीवनामध्ये ती करू लागली. तिला वाटायला आता हे माझेच मुलं आहेत, एवढं तिला त्या प्रेमानं तीन देवाच्या प्रेमामध्ये तिला मग ती पाळण्यामध्ये टाकलं आणि तिघं जणाला पाळण्यामध्ये टाकून त्या तिघाला हलविते, तिघाला रडायला की पाना म्हणजे दूध पाजविते, स्तनपान करते, कारण ह्यांची इच्छा होतीच आपल्या पोटाला येवं. स्तनपान करण्याचा उद्देशच तो. अत्री मुनी आले, पाहिलं, कारण हिनं स्तनपान केलेलं आहे, लेकरं प्रसन्न खेळू राहिलेले आहेत. माता अनुसया तीन मुलाच्या प्रेमामध्ये मग्न झालेले आहे. अत्री मुनीला लक्षात आलं, त्यांनीही त्यांना कुरवाळून मांडीवर घेतलं. त्यांना लक्षात आलं ही तीन ब्रह्म विष्णू महेश आहेत, मात्र पुत्र रूपाने आपल्या घरामध्ये आलेले आहेत, आपल्या पत्नीच्या अंगावरलं दूध पित आहेत, म्हणजे त्यांनी पुत्र धर्माचं पालन केलं. मग ही बातमी कळत कळतच लगेच नारद मुनी आहेतच, मग त्यांनी जाऊन पार्वतीला सांगितले, लक्ष्मीला सांगितली, सरस्वतीला जाऊन सांगितले की काय झालं, तुम्ही त्या कारण अनुसयाचं सत्व हरण करण्यासाठी तुमच्या देवाला पाठविलं, पण त्या अनुसयानं तर त्यांना बालकच केलं. एक महिन्याचे ते बालक आहेत, अनुसयाच्या पाळण्यामध्ये खेळाले आहेत, अनुसयाच्या अंगावरलं दूध प्यायलेले आहेत. आता ती पुत्र म्हणून त्यांना ती प्रेमानं त्याचं, कारण ती आनंदी आहे तिच्या जीवनामध्ये. मग ही तिन्ही पत्न्या, कारण भगवान पांडुरंगाची म्हणजे लक्ष्मी माता लक्ष्मी, पार्वती आणि सरस्वती ही तिघीही कारण अनुसया मातेच्या आश्रमामध्ये आलेले आहेत. मग आल्यानंतर कोण आहात तुम्ही म्हटल्यावर त्यांनी सांगितले मी पार्वती आहे, मी लक्ष्मी आहे, मी सरस्वती आहे, कारण पांडुरंग म्हणजे मी विष्णूची पत्नी आहे, मी शंकराची पत्नी आहे, मी ब्रह्मदेवाची पत्नी आहे. हे सांगितल्यानंतर बसायला दिलं, त्यांना त्यांचं आतिथ्य ते केलं आणि त्याला विचारलं येण्याचं कारण काय, आमचे पतीला तुम्ही बालक केलात तर आमचे पती आम्हाला परत द्या असं म्हटल्यावर तिनं सांगितलं तुमचा तुमचा पती घ्या ओळखून, कारण पाळण्यामध्ये तिन्ही लेकरं आहेत, तुम्हाला जो तुमचा जो पती आहे तो घ्या. त्या पाळण्यापाशी धावत गेल्यात, पाहतात तिन्ही लेकरं सारखे दिसालेले आहेत, ओळखूच यायला तयार नाही. कारण दुसऱ्याचा पती जर उचलावा तर अधर्म होईल, अधर्माचं पाप लागल, पतिव्रता धर्माचं हनन होईल, म्हणून कुणाचीच हिंमत होईना. कारण पार्वतीनं जर ब्रह्मदेवाला उचललं, पार्वतीनं जर विष्णूला उचललं तर अधर्म होईल, म्हणून ह्या तिन्ही पत्न्याला कळायला तयार नाही. परत आल्या आणि अनुसया मातेचे चरण धरले, आम्हाला कळायला तयार नाहीत, आमचा पती कोण आहे, आम्हाला तिन्ही बालक सारखेच दिसत आहेत, आमच्या मनामध्ये तुमच्याबद्दल मत्सर द्वेष हे भावना जी निर्माण झाली होती, खरंच तुम्ही महान आहात, खरंच तुम्ही आमच्यापेक्षा श्रेष्ठ आहात, खरंच तुम्ही कारण पतिव्रता आहात तुमच्या जीवनामध्ये, तर काही करा आमच्या जीवनामध्ये आमचे पती आम्हाला द्या. असं म्हटल्यावर तिनं म्हणली माझ्या हातामध्ये नाही म्हणले, ते माझे पती, कारण ते पतीने त्यांना बालक केलेलं आहे, त्यांनाच आता ते त्यांनाच बोलवावं लागेल, त्यांनीच काय करायचे ते करू शकतात. त्यावेळेस अत्री मुनी आलेले आहेत. मग अत्री मुनीच्या चरणावर तिघी जणींनी मस्तक ठेवलेलं आहे आणि त्यांना आमचे पती परत द्या अशी विनंती केल्यानंतर अत्री मुनीने कमंडलूमधलं पाणी घेतलं, त्या तिन्ही देवावर शिपडलं, परत ते ब्रह्म विष्णू महेश झालेले आहेत. परत या अत्री मुनी आणि अनुसयानं या 6 जणाचं कारण पाय धुवून यांचं अतिथी पूजन केलं, यांना मिष्टान्नाचं भोजन खाऊ घातलं आणि मग त्यांनी सांगितलं की तुम्ही आमच्या पोटाला येतो म्हणला होतात. मग त्यांनी सांगितलं हो, आम्ही वचन दिलेलं आहे, म्हणून तुझ्या पोटाला नक्की आम्ही येणार आहोत. म्हणून ब्रह्म विष्णू महेश हे तिघ जणांचा अंश, कारण दत्तात्रय यांचा अवतार म्हणून दत्तात्रय यांनी त्यांच्या जीवनामध्ये 24 गुरु केलेले आहेत. असे महान दत्तात्रय यांचा आज जन्मदिवस आहे. म्हणून आज वार बी गुरुवार आहे, मार्गशीर्ष पौर्णिमा, मृगशीर्ष नक्षत्र. मग आता कोणी दुपारा 12:30 वाजता म्हणतं, कोणी संध्याकाळी 6:35ला म्हणतं. आपण आपल्या जीवनामध्ये कारण भगवान दत्तात्रय राय यांची जयंती करावी, त्यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालावा. माझ्या जीवनामध्ये हे शब्दरूपी भावपुष्प, कारण भगवान दत्तात्रय राय यांच्या चरणी मी हे शब्दरूपी मोडकं तोडकं माझं भावपुष्प अर्पण करून तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून संत श्रेष्ठ नाथबाबाच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.